Amravati येथील छत्रसाल नगर येथे साईबाबा भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करण्यात येऊन महाआरती करून जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश गडवाल यांनी सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाआरती केली. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा राजेश्री जठाळे व मुकुंद जोशी होते. यावेळी राजेश्री जठाळे व मुकुंद जोशी यांनी सावित्रीबाई फुले यांच्या संपूर्ण जीवन कार्यावर माहिती विशद केली. त्यानंतर साईबाबा भजनी मंडळ बबनराव चव्हाण व सहकारी यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विनोद गाडवे, अनिल वाकोडे, प्रकाश लुंगे, आशिष बोके, मनोहर अरत पराते, मुरलीधर चौधरी, सविता खटे, शोभा नरसिंगकर आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन बबनराव चव्हाण यांनी तर आभार प्रदर्शन एकनाथ नरसिंगकर यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.